म्हणजे ज्यांनी काल मला ते धमकी दिली होती की तुम्ही कुठली माहिती दिली नाही वगैरे पण ह्या माध्यमात असं झालंय की आता मी माहिती देतो असं ड्रग्ज माफियाला एक उघड झाल्यामुळं आता माझ्या विजयाला धोका झालेला आहे आणि तसं अधिकारी मला असं धमकावत आहेत की तुझ्यावर कारवाई करतो ही एक कुठेतरी एक तक्रदारला भीती वाटण्यासाठी झालेलं आहे काल पालकमंत्र्यासमोरसुद्धा हे त्यांनी धमकी दिलेली गेलेली आहे मग हे पालकमंत्र्यांसुद्धा घाबरले नाहीत हा विषय इतका आमच्यासाठी म्हणजे गांभीर्य विषय बनलेला आहे प्रशासन जो ड्रग्स जो तुझा परत चालू आहे हे जे आरोपी सर्व पकडले पाहिजे हा पूर्ण इथला ड्रग्स माफिया आणि जो प्रमाण चालू संपला पाहिजे यांनी काल पुजारी व्यापारी आणि गाव तुळजापूर शहरातील रहिवाशांची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये पोलीस डिपार्टमेंटला बहात्तर घंट्याच्या अहवाल देण्याचे आव्हान केले त्या अनुषंगाने जर बहात्तर तासाने पोलीस डिपार्टमेंट नाही दिले अहवाल बिहल तर या अनुषंगाने तुळजापूर शहरवासी पुजारी व्यापारी या सर्वाला घेऊन सन्मान्य मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ पुढील रूपरेषा ठरू आमचे पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिनजी शिंदे यांना काल डी वाय एस पी साहेबांनी पालकमंत्र्यासमोर धमकावल्याप्रकरणी त्याचा निषेध म्हणून आज आम्ही उपोषणास बसलो आहे माझी डी वाय एस पी साहेबांना किंवा पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की तक्रारदार लोकांना धमकावण्यापेक्षा एवढीच शक्ती तुम्ही जर ह्या ड्रग्ज मध्ये जे अडकलेले गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्यासाठी जर घालवली साहेब तर आम्ही स्वतः सर्व तुळजापूरचे नागरिक तुमचा आणि हा पोलीस प्रशासनाचा छत्रपती शिवाजांच्या शिवाजी महाराजांच्या चौकात भव्य असा सत्कार करू तेव्हा ज्या वेळेस तुम्ही आम्हाला आम्हा सर्व तुळजापूर वासियांला आणि ह्या युवक पिढीला ह्या ड्रग्जच्या विळख्यातून बाहेर काढचाल आणि हा तुळजापूर शहराला जिथून हा ड्रग्जचा पुरवठा होतो तो पुरवठा बंद करून आम्हाला ह्या विळकातून बाहेर काढचाल आणि माझ हा तुळजापुरातील युवकांना आणि नागरिकांना एक कळकळीचा आव्हान आहे की हा जो ड्रग्जचा जो विळका वर वरचेवर घट्ट होत चाललेला आहे तुळजापूर शहराच्या भोवती त्याला आपण सर्व शहरवासियांनी कुठलंही राजकारण न करता कुठलाही बाकीचं जातीपातीचं किंवा राजकीय ह्याला बळी न पडता आपण सर्वांनी हा गंभीर अशा समस्येला समर्थपणे तोंड देणं गरजेचं आहे कारण हा आपल्या तुळजापूरच्या युवा पिढीचा भविष्याचा विषय आहे त्याच्यामुळं मी सर्व पक्षांच्या सर्व जातीच्या सर्व धर्माच्या समाजातील सर्व घटकातील लोकांना एक आवाहन करतो की हा लढ्याच्या विरोधात आपण सर्व तुळजापरकरांनी एकवटलं पाहिजे आणि समर्थपणे तोंड देऊन हा समस्येतून आपण बाहेर पडला पाहिजे